नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. तर हे बघा काय झाले माहीत आहे का, हे आमचे जे भुईमुग आहेत हे आता सध्या काढणीस तयार आहेत. आणि असे बरेच शेतकरी आहेत की त्यांच्या भुईमुग काढणीस तयार झाले असतील, कारण उन्हाळी जी भुईमुग आहे ना ती आता सध्या काढणीस तयार झालेली आहे. आणि नेमकं भुईमुग काढा येईल आणि पावसानं हजेरी लावले. आणि आता कसं करा, ह्या भुईमुगवर बऱ्याच जणांच्या आशा होत्या की याचं पैसे द्यायचं त्याचं पैसे द्यायचं. भुईमुगचं विकल्यानंतर बऱ्याच काही अपेक्षा असतात शेतकऱ्यांच्या. शेतकरी जर पीक करतो म्हटल्यावर त्या पिकाच्या जीवावर परत पैसे उचलत असतो बरं का. आणि ते पीक जर चांगलं आलं तरी पण हरकून जात असते. आणि आता ते पीक विकायला आलंय पण विकता येत नाही म्हणून पण नाराज व्हावं लागतंय. मग सरकार म्हणतंय शेतकरी शेतातल्या मालाचं काय करतं, तर मला सांगा तुम्ही, आता जर हा पाऊस नाही उघडला तर हा माल आमच्या हाती नाही लागणार बरं का. आणि जर पाऊस उघडला तर आमच्या हाती लागल, आम्ही काहीतरी चार पैसे करू, कुणाचे तरी देणं घेणं देऊ. मग आता ह्याच्यावरती काय उपाय करायचा नक्की कमेंट करून सांगा बरं का.